नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, राष्ट्रीय पेन्शन योजनेची नवीन नियमावली जारी, जाणून घ्या सुधारित नियम काय आहे, पाहू आपण सविस्तर. राष्ट्रीय पेन्शन योजनेसाठी नवीन नियमावली जारी करण्यात आलेली आहे. सदर सुधारित नियमावलीनुसार NPS धारकांना मोठा लाभ मिळणार आहे. 80% रक्कम काढणे शक्य. राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत सामील असणाऱ्या पूर्वीच्या नियमानुसार निवृत्तीनंतर केवळ 60% रक्कम काढता येत होती, परंतु आता नवीन नियमानुसार संचित रकमेच्या 80% रक्कम काढता येणार आहे. संचित रकमेत 20%ने घटवली. निवृत्तीनंतर यापूर्वी 40% रक्कम संचित ठेवण्यात येत होती व त्यावर पेन्शन दिली जायची. आता नवीन नियमानुसार यामध्ये 20% संचित रकमेत घट करण्यात आल्याने आता केवळ 20% रक्कमच निवृत्तीनंतर संचित ठेवावी लागणार आहे. यामुळे आपणास NPS मधील तब्बल 80% रक्कम काढता येणार आहे व फक्त 20%च रक्कम संचित ठेवायची आहे. 20% रकमेवर पेन्शन मिळणार आहे. कोणास सदर सुधारित नियमावली लागू होईल? सदर सुधारित नियमावली ही नॉन गव्हर्नमेंट सबस्क्रायबर्स यांनाच लागू होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.